श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या माझ्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे श्री गुरुचरित्रातील चौदावा अध्याय वाचण्याचे फायदे. हो, गुरुचरित्रातील चौदा अध्याय वाचल्याचे फायदे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, श्रावण महिना चालू झाला आहे, नक्कीच गुरुचरित्र पारायण करा. जर गुरुचरित्र पारायण कामानिमित्त काही जर तुम्हाला जर काम असेल, बाहेर जायचं असेल, जॉब असेल, त्यामुळे नाही शक्य होत असेल तर तुम्ही एखाद एक तरी म्हणजे चौदावा अध्याय हा तरी तुम्ही वाचू शकता. याचं फलित तुम्हाला ह्या श्रावण महिन्यात नक्की मिळणार आहे. तर चला तर मित्रांनो, सांगते तुम्हाला या गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाचे महत्त्व नक्की काय आहे. बरेच लोक आपल्याला गुरुचरित्रातील चौदावा अध्याय वाचायला सांगतात. गुरुचरित्रामध्ये एकूण अध्याय असतात एकावन्न. त्यामधील चौदाव्या अध्यायाला विशेष महत्त्व का प्राप्त आहे आणि चौदावा अध्याय वाचल्याने आपली कोणत्या प्रकारच्या संकटातून सुटका होते आणि त्याचे काय फलप्राप्ती आपल्याला होते ते या व्हिडिओमध्ये आपण पा समजून घेणार आहोत. ज्यांच्या संकटांना निवारले तेच फलप्राप्ती श्री गुरूंनी ही कथा श्रवण आणि पठण करणाऱ्यांना देऊन त्यांचे इच्छित सर्व कार्य पूर्ण करण्याचे वचन दिले. आपण जेव्हा भक्तिमय अवस्थेत श्रीगुरूंना पूर्ण शरण जाऊन श्री गुरुचरित्राचे श्रवण अथवा पठण करतो तेव्हा नक्कीच आपली आत्मग्लानी दूर होऊन आत्मज्ञानाची प्राप्ती होते आणि श्रीगुरूंचे आशीर्वादसुद्धा प्राप्त होऊन आपण येणाऱ्या अडथळ्यांवर मात सहज करू शकतो आणि व्यवसायात, शिक्षण आणि वैयक्तिक संबंधामध्ये जीवनाच्या सर्व क्षेत्रांमध्ये यश मिळवू शकतो. गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाच्या नित्य पठणाचे नक्की काय काय फायदे आहेत तो चला तर जाणून घेऊया. जीवन जगताना आणि जीवनातील ध्येय गाठताना आपल्याला बरेचदा संकटांना सामना करावा लागतो. आयुष्यात आपण आर्थिक, मानसिक, भौतिक, सामाजिक, बौद्धिक दुःखाला सामोरे जात असतो. संकटातून, दुःखातून बाहेर यांचा मार्ग सापडत नाही. नैराश्याने ग्रस्त होऊन आपण स्वतःला विनाशाकडे घेऊन जातो. अशा वेळेस श्रीगुरूंची आस धरावी. ज्याप्रमाणे सायन देवगुरु स्मरणाने मृत्यूच्या संकटातून बाहेर आला, त्याच रीतीने आपणही आपल्या जीवनातील दुःखातून बाहेर येऊ शकतो आणि आपल्याला मार्ग हा नक्कीच मिळू शकतो. श्री गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाचे पठण केल्याने काय फलप्राप्ती होते? श्री गुरूंची आपल्यावर अशी कृपा होते की हे आपण विसरू शकत नाही, की आपल्याला ते नक्की प्रत्येक गोष्टीत आपल्याला ते जाणवत असतं. शत्रू भयापासून संरक्षण होते. गुरुचरित्राचा चौदा अध्याय नित्य पठण केल्याने शत्रुभय उरत नाही. आपल्या शत्रूपासून आपल्याला धोका असेल तर गुरुकृ गुरुकृपेने नक्कीच आपले शत्रू आपल्याला हानी पोहोचवू शकणार नाहीत. नकारात्मक विचारांपासून मुक्तता आपल्या जीवनात सर्वात जास्त अडथळे निर्माण करते. आपल्या नकारात्मक विचारांमुळे जर आपण नित्य चौदावा अध्याय पठण करत असू तर नक्कीच अशा नकारात्मक विचारातून सुटका होऊन सकारात्मक विचाराशी जोडले जाऊ शकतो. प्रेम आणि नातेसंबंधामध्ये यश. जर आपल्या नातेसंबंधात कटुता असेल किंवा प्रेम प्रकरणात यश येत नसेल तर नक्कीच गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाचे नित्यपठण आपण केले पाहिजेत. आपल्या नातेसंबंधात मधुरता येऊन आपल्याला सौख्याची आणि आनंदाची प्राप्ती होईल. व्यवसाय आणि करिअरमध्ये प्रगती. आपल्या व्यवसायात आणि नोकरीत अडचणी येत असतील तर, नोकरी लागत नसेल तर चौदाव्या अध्यायाचे नित्यपठण अवश्य करावे. कायदेशीर विवादांपासून संरक्षण. जर आपण कोर्ट कचेरीत विवादांमध्ये गुरफटून गेले असाल आणि मानसिक त्रासातून जात असाल तर गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायासोबत नित्य श्रीगुरूंचे स्मरण करावे. लवकरच तुम्हाला यश मिळेल. ग्रहांच्या प्रभावापासून संरक्षण. आपण जर ग्रहांच्या दुष्टचक्रात अडकले असाल, आपली ग्रहस्थिती जर खराब असेल आणि आपल्या कुंडलीतील अशुभ फळ देणारे असेल तर त्यांनी गुरुचरित्रातील हा चौदावा अध्याय नित्यपठण करावा. तणावापासून मुक्तता. आपण तणावग्रस्त असाल, कोणत्याही काळजीने आपल्याला पोखरून काढलेले असेल तर अशा स्थितीमधून बाहेर येण्यासाठी आपण नित्य श्री गुरुचरित्राचा चौदावा अध्याय नक्की पठण केला पाहिजे. विवाह योग येण्यासाठी गुरुचरित्रातील चौदावा अध्याय वाचू नये. आपण जर विवाह जुळून येण्यासाठी गुरुचरित्रातील चौदावा अध्याय वाचत असाल तर असे करू नये. गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाच्या वाचनाने आपणास फळ मिळणार नाही आणि आपल्या हाती निराशाच येईल आणि आपण मग गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाबद्दल आपले मत बनवाल. म्हणून आपल्याला सांगू इच्छिते की गुरुचरित्राचा चौदाव्या अध्यायामुळे विवाह योग जुळून येत नाही, कारण हा ग्रंथ वैराग्य स्वरूप आहे. संसारिक बंधनातून मुक्त करणारा असा पाचवा वेद आहे. त्यामुळे विवाह संबंधित गोष्टीसाठी गुरुचरित्राचे वाचन किंवा पारायण होणे अपेक्षित नाही. ही माहिती, हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन देखील प्रेस करा व व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला विसरू नका. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.